मी एकदा एक नाटक करत होतो, प्रेमात तुझा रंग कसा. तर प्रेमात तुझा रंग कसा, माझा लेंगा खाली आणि सदरा असा माझा हे ड्रेस. तर मी एंट्रीसाठी उभा आहे. आता एंट्री दोन वाक्य तिची संपली, तीन वाक्य तिची संपली की मी एंट्री घेणार. तर त्याच्या आधी मी उभा राहिलो आणि मी मला एक सवय आहे की नेहमी मी लेंग्याची नेहमी नाडी चेक करतो एंट्री घेण्याअगोदर, बरोबर आहे की नाही, बसली की नाही. धोतर असेल तर काष्टा चेक करतो, स्टेजवर सुटायला नको, लोक लोकांनी आपल्या वाक्यावर हसावं, याच्यावर हसू नये असं मला वाटतं, म्हणून मी तसं चेक करतो. आणि चेक करून मी बघत असताना नाडी ठाकन तुटली आणि लेंगा घसरला खाली. मी लेंगा फाटकन असं वरती उचलून धरला. अरे तिकडे वाक्य संपल्यावर माझी एंट्री आहे, काय करू मला कळलं. आणि मी इकडे तिकडे बघतो, मला कोणीच नाही रे आजूबाजूला. तिसऱ्या अंकातलं होतं त्यामुळे कोणीच नाही, सगळे थकले होते, आतमध्ये बसले होते वाटतं. आता मी काय करू, मी हाक मारूमध्ये अरे कोण आहे, कोणी नाही. पण तुम्हाला सांगतो माझ्या नशिबाने बघ, आता एंट्री होत की तर नशिबाने तो फ्लॅट सीन होता, फ्लॅट सीनवर एक सुंबच, तो सुंब तो असा टाकला होता कोणीतरी, कोणी टाकला होता सुतळ सुंब, सुंब झाड तो कोणीतरी टाकला होता.
सुतळ. हां.
मी बघितला, तो खेचला, मी बांधली आणि त्याची एंट्री घेतली. अख्खा अंक तसा गेला.
बापरे!
आता तो सुंब कोणी ठेवला होता, तो आला कसा तिकडे, तसा फ्लॅटवर टाकलेला. काही अतर्क्य गोष्टी असतात ना काही त्यातले.